गाव सामसूम झोपलेला आहे.
हं.
चौकात दोन दारुडेच भांडण लागलेलं आहे.
हं.
दोन दारुडी कोणाला ऐक नाही, ते कोण सोडवायला येईना, कोण रोज सोडवायला, रोजचं मड कोण रड त्याला. मग ती दारुड्याला दारुडी एकामेकाला शिवाय देते ती.
हं.
असं एक वातावरण आहे एका गावात.
बरं.
मग तसं कुत्रे झोपलेलं असतं, ती दारुड्याचं भांडण ऐकून त्याची झोप मोड झालेली असते कुत्र्याची.
हां. हां.
मग कुत्रं आपल्या भाषेत दारुड्याला शिवाय देतं, कसं देतं हे एक आयटम सांगायचं मी.
हां. कसं?
असा कुत्र्याचा आवाज काढायचो.
हां.
मग कुत्रं काय म्हणतं, गप्पा गे रे आई घालेलो.
हां. हां.
मग माणसाला पटायचं हे कुत्रं त्याच्या भाषेत शिवाय देतं.
हां.
मग कुत्रं शिवाय दिल्यानंतर कुत्र्याची भाषा दारुड्याला कळते, मग दारुड्याचं भांडण मिटतं.
बरं. बरं.